जिथं नियाज खान तिथं आम्ही.
हक्काचा माणूस आहे, आमचा माणूस आहे.
तो गरीब आहे किंवा तो श्रीमंत आहे असं काही नाही, येतातच ते.
ते कसं आहे, प्रभागालाच आपलं कुटुंब समजतात. ते कुटुंबाचंच एक भाग आहे. ते कुठल्या जातीचा याचा काय प्रश्नच येत नाही.
कोणीही त्यांना मध्यानरात्री बोलवू देत, ते येतातच.
काका, प्रभाग क्रमांक 13 मध्ये कोण भारी?
आमची महायुतीच भारी.
बर. आणि महायुतीमध्ये विचार केला तर?
त्या आमचे नियाज खान, कारण आमच्या नियाज खानने या भागात कुठलंच काम ठेवलेलं नाही.
हां हां
रस्ते, लाईट, पाणी, गटर्स सगळी कामं पूर्ण केलेली आहेत.
हां
त्यांनी करून दाखवलेलं आहे. म्हणजे ते असं नुसतं सांगत नाहीत मी करणार बिरणार, त्यांनी केलेलं आहे सगळं.
हं,
आता आमच्या इथे एकही समस्या नाही शास्त्रीनगरला.
हं.
त्यामुळं जिथं नियाज खान तिथं आम्ही.
पण त्यांनी पक्ष बदललाय की, पहिला ते शिवसेनेत होते.
पक्षाशी संबंध नाही. ते पक्षात मागच्या वेळी पण शिवसेनेत नाही आले, त्यांच्या 4च सीटा होत्या, त्यांना फंड बी मिळत नव्हता. तरी पण ते इतर जाऊन सगळीकडे जाऊन त्यांनी जवळजवळ 10 कोटीची कामं आमच्या इथं भागात केली आहेत. ते फंड आणू शकतात. ते पक्षात कुठल्या आहेत याचा महत्त्व नाही, ते फंड आणून जागेवर इथं कामं करून देतात ह्याला महत्त्व आहे.
हं, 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 हं.
काही करून त्यांचं बोलणं एवढं चांगलं आहे, ताई माई आका प्रत्येकाला आदर देणं हे करणं, ते त्यांना कुठल्याही ह्याचा म्हणजे पदाचा गर्व नाही किंवा याला कुठला नाही, प्रत्येकाला दादा मामा असं म्हणजे बोलणं त्यांचं इतकं चांगलं आहे. त्यामुळे त्यांना विरोध कुणाचा नाहीच आहे. आमच्या भागात तर त्यांना 100% मतदान मिळते. हेच काय आता विरोधकसुद्धा म्हणायला लागलेत, त्यांना मत द्या पण दुसरी 4 मतं आहे तुम्हाला, बाकीच्यातलं आम्हाला एक तरी द्या. म्हणजे त्यांनासुद्धा एवढं माहीत झालं की ह्या माणसानं केरून दाखवलेलं आहे, त्यामुळे काय प्रश्नच नाही, ते येणारच, निश्चितच येणार.
हं. पण ते आत्ता लढताना जनरल कॅटेगरीमधून म्हणजे सर्वसामान्य गटातून लढत आहेत.
होय हां.
असं असताना ते असं या प्रभागात असं काय होईल काय, ते मुस्लिम आहेत त्यामुळे त्यांना
ते कसं आहे, प्रभागालाच आपलं कुटुंब समजतात. ते कुटुंबाचंच एक भाग आहे. ते कुठल्या जातीचा ह्याचा काय प्रश्नच येत नाही.
काय निवडणूक सुरू झाल्या, काय चर्चा काय आहे महिलांमध्ये?
अगदी. महिलांमध्ये अशी खास अशी काही चर्चा नाही आहे, पण आत्तापर्यंत ज्यांनी काम केलं आहे त्यांच्या बाबतीत मात्र आम्हाला वाटतं आहे की त्यांनी यावं आणि ह्यापुढे अशीच कामं करत राहावीत.
हं, हं. बरं. प्रभाग क्रमांक 13चा जर विचार केला तर तसं कोण पुढे येते काय नेतृत्व की ज्याचा तुम्ही विचार कराल?
हां. हो, नियाज खान साहेब येत आहेत.
बरं. का?
आणि हक्काचा माणूस आहे, आमचा माणूस आहे. आम्हाला प्रत्येक संकटात किंवा काही म्हणा, महापूर असू दे म्हणा किंवा कोविडची संदर्भात असू दे म्हणा किंवा वैयक्तिक आमची दुःखद घटना जेव्हा घडते तेव्हासुद्धा ते पुढं आलेले असतात आणि त्यांची मदत होते.
हं, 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 हं,
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते ॲक्सेसिबल असतात आम्हाला. आम्ही कधी फोन करून, असं नाही आहे की ते नेते आहेत म्हणून आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, असं होत नाही.
हं.
एका फोनवरती ते येतात किंवा आपल्या माणसाला पाठवून देतात, पण आमच्या ज्या संकटाचं अगदी निरसन होतं तिथं.
ते सर्वसाधारण गटातून लढत आहेत.
हो.
त्यामुळं इथं या प्रभागामध्ये हिंदू मुस्लिम मतं विभागली जातील का?
नाही, अजिबात नाही जाणार. कारण ते सगळ्याच हिंदू काय म्हणतात सणांमध्ये सुद्धा ते सहभागी होतात आणि इथले लोक त्यांच्याबरोबर सुद्धा ईद किंवा हे सेलिब्रेट करतात. असं मला अजिबातच वाटत नाही की हा प्रकार त्याच्यामध्ये घडू शकेल. अगदी गणपती बसवण्यापासनं किंवा नवरात्र असू दे, कुठलेही सण असू देत, ते हिरिरीनं पुढं असतात. हा मुद्दा येईल असं मला अजिबात वाटत नाही.
13चा जर आपण विचार केला तर नागरिकांनी कुणाला संधी द्यायला हवी?
हां. नागरिकांनी संधी ही नियाज खानाच द्यावी.
का असं का वाटतंय?
का तर त्यांनी गोरगरीब तळागाळातून जे लोक आहेत त्यांना रात्री अपरात्री केव्हाही फोन करू देत, ते हजर असतात.
हं,
कुठलंही काम असू दे, त्या नुसता फोन करायचा, ते लगेच येतात.
हं,
कुठंही असू दे काम, महानगरपालिकेत असू दे, प्रायव्हेट काम असू दे, कुठंही असू दे, लगेच हजर असतात ते, कसलाही न विचार करता.
हं, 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 हं,
म्हणजे तो गरीब आहे किंवा तो श्रीमंत आहे असं काही नाही, येतातच ते.
हं, हं,
आणि मी तरी त्यांना मुलगा मानला आहे स्वतः.
हं, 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 हं.
ते मला वडिलांचा मला दर्जा त्यांना दिलेला आहे नियाज खानने.
इतकी आत्मीयता असण्याचं
हो हो, अहो तसं आहे का, तसा कार्यकर्ताच आहे हो तो. काम करण्याची वृत्ती तिची एकदम जबरदस्त आहे.
हं.
हां.
जनतेने कुणाचा विचार करावा असं तुम्हाला वाटतंय?
नियाज खान.
का हो असं का वाटतंय तुम्हाला?
<clears throat> त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत.
हं, हं,
ते कोणीही त्यांना मध्यानरात्री बोलवू देत, ते येतातच.
हं, हं,
गोरगरिबांची कामं करतात.
हं,
कोण कॉलनीत काही सुखदुःख असलं तर ते सहभागी होतात. जातभेद मानत नाहीत.
हं, हं,
प्रत्येक घटनेला ते हजर असतात.
हं,
तुमचं कोणतेही प्रॉब्लेम असू देत, लाईट असू दे, पाणी असू दे, ज्या वेळेला 5 वर्ष ते नव्हते तेव्हासुद्धा त्यांनी कामं केली.
हं, हं, हं,
आम्ही कॉल केला तरी ते यायचे, टँकर पाठवायचे, कधी नाही म्हणायचे नाहीत.
हं,
असं त्यांनी भरपूर सहकार्य केलं.
हं, हं, हं. मग अशा
त्यामुळं ते आम्हाला काय वाटतं की ह्या भागात म्हणजे तेच निवडून यावे, कायमस्वरूपी तेच असावे असं आम्हाला वाटतं आहे.